नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण स्त्रीच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण म्हणजे डोहाळे जेवण याचा व्हिडिओ पाहणार आहोत माझ्या सुनबाईचा. ओटी भरण्यासाठी आता विनय आणि पूजा आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत खूप छान असं फुलांचा वर्षाव करत केलेला आहे. सगळ्यांनी त्यांच्यावर फुलं टाकलेली आहेत आणि हे दोघं स्टेजवर गेलेले आहेत फुलांच्या वर्षावात. आणि आता इथे पिक्चर्स आहेत दोन, राधा आणि कृष्ण, ते ओपन केलेले आहेत. तर इथे राधा आलेले आहे आणि राधा आल्याबरोबर खूप सारा आनंद विनयच्या चेहऱ्यावर दिसत होता. पूजाही खूप खुश होती, सगळ्यांनाच आनंद झालेला होता. त्याचाही फोटो काढून घेतला आहे. खूप सुंदर असा हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. पहिला व्हिडिओ पण तुम्ही पाहिलाच असेल. आणि आता इथे पेढा की बर्फी तेही पाहत आहे ती. दोन बॉक्स आहे, एक पेढ्याचा आणि एक बर्फीचा. तर तिने बर्फीच काढलेली होती. बर्फी काढल्यानंतरही घरातल्या सगळ्यांना आनंद झाला. आलेले सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन केलं सगळ्यांनी. आणि नंतर इथे आता झुल्यावर बसलेली आहे.
हिला खावासा वाटतो केक, बसली झुल्यात, खुद खुद हसते गालात.
आता इथे महिला आलेल्या आहेत काही आणि तिला झुलवत आहेत आणि खूप सुंदर हे गाणं बोलत आहे. 9 महिन्याचं ही ताई खूप सुंदर गाणं बोलत आहे इथे.
हिला महिने झाले दोन, हिच्या आईला लावा फोन, बसली झुल्यात, खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले तीन, हिच्या साडीला लावा पिन, बसली झुल्यात, खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले चार, हिच्या मनाला आनंद झाला फार, बसली खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले पाच, हिच्या चोळी बांगडीचा थाट, बसली झुल्यात, खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले सहा, हिला केशरी भात हवा, बसली झुल्यात, खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले सात, हिची बंगई सजवा घरात, बसली झुल्यात, खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले आठ, ती माहेरची पाहते वाट, बसली झुल्यात, खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले नऊ, हिचा मुरारी आला भाऊ, बसली झुल्यात, खुद खुद हसते गालात, बसली झुल्यात खुद खुद हसते गालात.
गाणं बोलून झाल्यानंतर इथे जाऊबाईंनी माझ्या पूजाची ओटी भरलेली आहे. पहिली ओटी जाऊबाईंनी भरली. जाऊबाईंची ओटी झाल्यानंतर सगळ्यांनी आजूबाजूच्या महिला, मावशा, काक्या, माम्या सगळ्या ज्या आलेल्या होत्या सगळ्या महिलांनी इथे ओटी भरलेली आहे. पूजाची ओटी भरून झाल्यानंतर इथे ज्या महिला आलेल्या होत्या त्यांचीही ओटी भरत आहोत आम्ही. हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरत आहे मी आणि जाऊबाई माझ्या. आलेल्या ज्या महिला आहेत सगळ्या, त्या सगळ्यांची ओटी आम्हीही रिटर्न भरलेली होती साडी देऊन. विशेष म्हणजे इथे जे झाडावर ठसे लावलेले होते ब्ल्यू आणि पिंक कलरचे, ते मुलांनी आमच्या मोजले होते. तर तेव्हा त्याच्यात फक्त एकच ब्ल्यू कलरचा ठसा हा जास्त होता, ऑलमोस्ट दोन्ही सेम होते. याच्यावरून कळते की आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना मुलगा किंवा मुलगी काहीही आवडेल. आणि इकडे नावं लिहिलेली होती मुलांची आणि मुलींची, त्याच्यातही एकाच मुलीचं नाव जास्त होतं. याच्यावरून कळतं की आमच्या फॅमिलीत सगळेच उत्सुक आहेत की मुलगा किंवा मुलगी दोन्हींचंही स्वागत अगदी आनंदाने होणार आहे, कारण मुलांचे आणि मुलींचे ठसे आणि नावंही ऑलमोस्ट सेम आलेली होती. आणि नंतर सगळ्यांनी इकडे फोटो काढून घेतले. ही आमची बच्चे कंपनी आहे. पूजा विनय बरोबर छान असे फोटो काढून घेतले. इथे पूजाचे बहीण आणि भाऊ आहेत, त्यांनी खूप छान फोटो काढून घेतले सगळ्यांबरोबर. नंतर इथे विनयचे भाऊ बहीण आणि पूजाचे भाऊ बहीण असे सगळ्यांनी इथे एकत्र फोटो काढून घेतले. खूप छान सगळे आनंदित होते. पूजा विनय बरोबरच इथे सगळेच आनंदाने फोटो काढून घेत होते. इथे नंतर पूजाच्या मावश्या आहेत आणि माम्या आहेत, त्यांनीही फोटो काढून घेतले.
नंतर इथे माझी जाऊबाई, मी, भाऊजई आणि पूजाची आई अशी आजी म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर स्टिकर घेऊन फोटो काढून घेतले. नंतर इथे माझ्या नंदा आहेत, त्यांनीही स्टिकर हातात घेतलेले आहेत. चुलत जाऊबाई आहे. इकडे दोन्ही पंजे आहेत, म्हणजे माझी सासूबाई आणि जाऊबाईंची आई. नंतर इथे आम्ही सगळ्यांनी हातावर होणाऱ्या बाळाचे जे रिलेशन लागतं ते लिहिलेलं होतं, जसं की पणजी आजी, आजी, काका, मावशी, आत्या, छोटी आत्या, मोठी आत्या असं सगळ्यांनी लिहिलेलं होतं. त्याचा फोटो काढून घेतला. नंतर इथं माझा पुतण्या आहे आणि ही नणंदबाई आहेत, त्यांनीही पूजाला कॉंग्रॅच्युलेशन केलं. इथे मी पूजाच्या बाजूला बसलेली आहे आणि सांगत आहे बाळाला, बाळा 2-3 महिने पोटात व्यवस्थित राहा, आम्ही वाट पाहतोय तुझी. आणि नंतर पूजा माहेरी चाललेली होती, ती आता हॉलमधून बाहेर आलेली आहे. तिला मी भेटले, कारण आम्ही मुंबईला येणार होतो, ती आम्हाला परत भेटणार नव्हती, त्याच्यामुळे तिला भेटले मी आणि तिला बाय बाय केलं आणि ती माहेरी जाण्यासाठी गाडीत बसलेली आहे. नंतर इथे सगळेच आलेले होते, त्याचा व्हिडिओ काय घेतला नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.